Same माझ्यावने, तुझ्यावर नाही. तुझं झेंडूच फुल आहे.
वाव, किती छान.
आज स्कूल बड्डेचा फ्रेंड होता, बड्डेचा फ्रेंड नव्हता. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर कालचा उपवास आज सुटणार आहे, त्यामुळे मी आज लवकर जेवायला बसलोय आणि आज जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. सो गाईज, आता उपवास सोडणार आहे मी आणि आज उपवास सोडायला सब भाजी केले, चण्याची भाजी, मिक्सचर, राईस आणि हे चपाती. चला.
वाव, किती छान. किती छान दिसते.
तर गाईज बघा, आज मस्तपैकी स्पेशल गरमागरम कॉफी बनवली अतुलने सगळ्यांसाठी. हे बघा, थांबा, एक हातात घेऊ, दोन द्यायला लागलाय, कसं घेऊ रे, केसे केसे करू. नाही तर मम्मी काय करायला? हा?
ते येतात.
इथं बघा कॉफी एक पडते बघ, कॉफी सांडते तुझी कॉफी. मस्तपैकी सगळेजण आम्ही प्यायला लागले. तर काय आता आम्ही इथं सगळेजण मिळून कॉफी प्यायला लागलोय. मम्मीला दिली दिली काय? वा वा, काय कप किती भारी आहे बा. पैकी पाऊस पडायला आणि मग अचानक अतुलला आठवलं की चला कॉफी करायची. पाऊस म्हणजे सकाळी पडला, अजून नाही, आत्ता नाही आहे जस्ट, पण वातावरण थंड आहे ना, त्यामुळे कॉफी. या तुम्ही पण प्यायला.
Bye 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 पाऊस, बाय बाय बाय.
बाय बाय, कुठं पाऊस आला? पाऊस बाय म्हणते, पाऊस बाय. सो गाईज, तर आता आम्ही मस्तपैकी शूट सुरू केलतो आणि आम्ही टेरेसवर गेलतो शूट करायसाठी. पण बघा हे पाऊस सुरू झाला. पण पळत आम्ही हे बघा खाली घेऊन आलो फास्ट. तेवढ्यात विहान इकडे खाली पाऊस बाय पाऊस बाय करायला लागलाय.
स्टँड आहे.
तर मी छत्री घेऊन चालले, कारण की वर हेडफोन राहिले त्याच्यामुळे. चला गाईज, मला छत्री घेऊन वर जायला लागलं, कारण की बघा हेडफोन वरच विसरलोय मी. आता खराब होते काय हेडफोन? अरे बाप रे बाप, माझं हेडफोन खराब झालं. हे बघा गाईज, हेडफोन आता खराब व्हावं नाही. तर गाईज आता आम्ही वर आलो शूटला आणि तुला एक गिफ्ट, एक सरप्राईज दाखवतो. ये ये लवकर, तुला एक सरप्राईज दाखवतो. बघ, सेम माझ्यावने, तुझ्यावर नाही. तुझं झेंडूच फुल आहे. कालच्या ह्याच्यात बघितलंस ना ब्लॉग मध्ये?
पहिल्यात आमटी.
हा बरं बरं देतो. हिरोईन हिरोईन देतो. जावा आता सावकाश. हा हिरोईनची मम्मी, हो हिरोईनची मम्मी सावकाश जावा. हिरोईन आणि हिरोईनची मम्मी उठल्यावर मुलाला जेवायला द्यायचंय ना.
आम्ही आलतो काय वरती शूट करायला. वरती वातावरण एवढं भारी झाले, तुम्ही बघितलं असेल आपल्या टेरेस गार्डनवर कालच्या ब्लॉग मध्ये.
फुलं बिलं सगळे. मग म्हटलं आज वातावरण बघा किती भारी आहे.
त्या शूटसाठी आलोय आम्ही वर.
मला अतुलचं शूट सुरू आहे. सो चला शूट घेतो पटपट, आहे नाही. जाता जाता आम्हाला एक जिम्मेदारी पण देऊन गेल्यात मम्मी त्यांनी. अजून झोपले मूल उठल्यावर आहे. चला. हो हॅलो गाईज, तर मस्तपैकी आम्ही संध्याकाळी जेवलो. आता जेवलोच नाही एवढे जण, मम्मी आणि दिदी गेलते बाहेर. आजचा पण आता आपण इथंच एंड करू. सो सिया पण आले.
तर गाईज बघा माझ्याकडे ट्रेनी हा आणि बर्थडेचा फ्रेंड होता.
तर चॉकलेट दिला की आज स्कूल बड्डेचा फ्रेंड होता. बड्डेचा फ्रेंड नव्हता, ह्याच्या स्कूलमध्ये फ्रेंडचा बड्डे होता, तर हे चॉकलेट दिल्यात. सो काय चला तर आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. बाय. आता ही चॉकलेट मी खाणार.